असा जाज्वल्य मारुतराया आणि खोटं नाही बोलणार. हे तुम्ही पावित्र्य आहे हो. आता आजकाल असं ऐकायला मिळालं महाराज, पहिले देव फार पावत होते हो, असं ऐकायला मिळालं. या ठिकाणी गेलं, त्या देवाला नवस केलं की ते देव पावत होतं बघा. आता पावना झालं, याचं कारण आहे काय? काय? तुमचे पाय दुखणार आहे तर तुम्ही बसा, नाही तर उभा राहा. तुमच्या मनावर. बरं, पाय दुखणार नाही तर बसा, दुखणार गेलं तर उभा राहा, म्हणजे माफ आहे तुम्हाला. ठीक आहे. पूर्वी आपण म्हणायचो, बऱ्याच ठिकाणी आम्ही नवस केला होता, तिथे गेल्या गेल्या देव पावायचा हो. त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे. ज्या ठिकाणी अखंड भगवंताचं चिंतन चालतं, मोठे मोठे मंदिरं ओसाड पडले बरेच. जिथं भगवंताचं चिंतन नाही, करोडो रुपयाची देणगी, चिंतन नाही, भजन नाही, त्याचं गुणगान नाही, त्याला आवड, त्याला लागतच काय? त्याला लागतं त्याचं भजन. जिथं भजन रात्रंदिवस चालतं तिथं देवाचं वास्तव्य राहतं. साधी गोष्ट आहे ना, शास्त्र सांगतं मामा, देवाऱ्यातले देव 3 दिवस जर नाही धुतले, लक्षात घ्या, देवारा असतो ना आपल्या घरात देवारा, त्या देवाऱ्यातले देव 3 दिवस नाही धुतले तर त्याच्यातलं देव पण राहत नाही, शास्त्र सांगतं. म्हणून अखंड 12 वर्षाची ही तुमची तपश्चर्या आणि हे 13वा वर्ष दुसऱ्या तपाकडे वाटचाल मारुतीराया म्हणून आजही असा वाटायला लागलाय, बस मारुतीराया आत्ताच अंगावर येतो काय, असं इतकं ताकदवान मारुतीराया दिसतोय. धन्यवाद आहे. भक्तांनी देवाकडे शरण जाणं का जावं? काय करतो तो देव? काय करतो? काय करणार? काय नोहे एका चिंतिता एवढी ताकद त्याच्यामध्ये आहे महाराज.
केले एका विठ्ठल.
पुन्हा देवात, देवात तर आहे. मला सांगायचं आहे, देवापेक्षा सुद्धा संतामध्ये तेवढीच ताकद आहे. देवतेची संत, देवतेची संत निमित्त फक्त बाबा, निमित्त देव आणि संत, कोण नाही.
देवते निमित्त त्या
सखा माझा ज्ञानेश्वर है ना.
ज्ञानेश्वर.
भगवान तोच देव आहे, देव तेच संत आहे. संतातली ताकद तर एक विशेष आहे, विशेष आहे हो महाराज. संतामधली ताकद एक फार विशेष आहे. सांगू, जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठात होते मामा. देवाने आज्ञा केली गुरुजी महाराज, देवाने सांगितलं तुकोबाराय जा भूतलावर जा, त्यांचं कामच आहे. बरं, तुकोबारायांनाच का पाठवलं? त्याचं कारण आहे. त्रेतायुगामध्ये भक्त प्रल्हाद या रूपानं तेच होते, द्वापार युगामध्ये उद्धवजीच्या नावानं तेच होते, कलियुगामध्ये नामदेवरायाच्या नावानं तेच होते, आणि या ह्याच्यामध्ये तुकोबाराय तेच आहे.
जेथे झाले अवतार.
तुकोबाराय तुम्ही भूतलावर जा, का जा? बुडतही जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून.
येतो कळवळा,
अहो हे बुडते, हे मरतील, भक्ती मार्गाकडे लावा. देवानं आज्ञा केली. तुकोबारायाने प्रश्न केला, देवा मी जातो, मी जातो हो खाले, पण हे मृत्यू लोक आहे ना, हे सगळे मरणारे लोक आहेत, हे लोक मरणारे आहेत आणि मला तुम्ही मरणासाठी जा म्हणता, हो जा. आग्रह धरला महाराज भगवंतानी, तुकोबाराने हो म्हणले. तुकोबाराय वैकुंठातून खाली आले, जगद्गुरु तुकोबाराय खाली आले महाराज. आणि आल्यानंतर दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे काय तुकोबारायची ख्याती सांगा.
गोविंदाचे
हा द्वापार युगातली, कारण तुम्ही सगळेजण, मी सुद्धा भगवान गोपाल कृष्णाचे अनुयायी आहेत. एकदा भगवान गोपाल कृष्ण महाराज सकाळी सकाळी गाईच्या दुधाची धार काढावी म्हणून दुधाचं भांडं घेतलं. देवातली आणि संतातली ताकद तुम्हाला सांगतो तुकोबारायची. भांडं घेतलं, दूध काढायच्या निमित्तानं गाईच्या गोठ्याकडे निघाले. गाईचा गोठा आहे आणि जाता जाता हातामध्ये भांडा आहे. राधा सकाळचं पाणी भरण्यासाठी, कालचं पाणी संपलं, आजचं पाणी भरावं ह्या हेतून राधा दरवाजामध्ये आली. काखेमध्ये भांडा आहे, कशाचं? पाण्याचं घागर आहे. आणि घागर घेऊन अशी दारामध्ये आल्याबरोबर मनात आलं, कृष्ण दिसेल काय?
माहित नाही तुम्हाला कृष्ण, माहित नाही तुम्हाला राधा. कृष्ण 5 वर्षाचा आहे, राधा 13 वर्षाची आहे. आपण म्हणतो व ते सोडून द्या, गवळणी झाल्या, काही असेल, गाण्याची शैली वेगळी, बिचाऱ्यांना माहित नसेल किंवा असेल, आपल्याला तेही म्हणायचं नाही, पण ऐका, कृष्ण 5 वर्षाचा आहे. राधा दारात कमरेवर घागर घेऊन आली. दारात आल्यावर मनात आलं, घागर खाली ठेवली आणि दारातून उघड नंदराजाच्या घराकडे डोकावून पाहिलं, कृष्ण दिसेल काय? महाराज, हा गाईच्या गोठ्याकडे दुधाचं भांडं घेऊन जातोय, राधा दिसेल का? दोघाची एक नजर झाली. कृष्ण हातात भांड आहे आणि बघत बघत राधेकडं, राधेकडं बघत, इकडं इकडं बघत, राधेकडं बघत बघत गायच्या गोठ्याकडे गेला. गेल्या गेल्या गाय, ते भांड होतं हातामध्ये मामा, ते भांड आता गायच समजून बैलाच्या जवळ बसला. गाय नव्हती ते, गाय नव्हती, बैलाच्या जवळ बसला. आईनं यशोदेनं पाहिलं, यशोदेला वाटलं हे पागल झाले है ना. मला जास्त बोलायचं नाही, त्याचं कारण आहे आणि तुम्हाला हात जोडून विनंती आहे, ते मला शोभणारी गोष्ट नाही, माझ्या वयाला शोभणारी नाही आणि माझ्या पेशालाही शोभणारी नाही, आणि ज्याला शोभत असेल त्यांनाही बोलू नये. लक्षात घ्या, कीर्तन याचा अर्थ असा आहे, हसी मजाक जोक. अरे आयुष्याचा जोक झालाय ना, काय जोक सांगू तुम्हाला, हा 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 हे करायचंय. आयुष्य जोक झालं, आयुष्य काय राहिलं जीवनात, काय राहिलं साईनाथ मामा, काय जोक मारला. ऐका भगवंताचं चिंतन. भांड ठेवला आणि गायच समजून असं बसला. आज यशोदेनं पाहिलं, आवाज माईचा आवाज, माय त्या भाषेत बोलते, लक्षात घ्या. ऐकना गेलं, सरळ म्हणते, ए मूर्खा, आई आवाज देते, ए आता त्या त्या भाषेत मी जास्त नाही बोलणार. हा जाऊन बैलाच्या तिथं भांडत ठेवला, पण लक्ष राधेकडं आहे, दूध काढायचं आहे, गायच समजला आणि पाहताना आईनं पाहिल्याबरोबर आवाज दिला, ए बैला. आईचा आवाज, ए बैला म्हणजे काय? आता मला त्या आवाजात, तुमच्या आवाजात मला बोला वाटणार नाही. ए बैला म्हणजे तू गाय समजून बैला खाली बसतोय है ना, त्या शैलीमध्ये त्या ट्युनिंग मध्ये आवाज दिला आणि पाहिलं महाराज खरंच बैल आहे. पण हा लबाड बाबा, ऐका उद्याला सांगाल मी तुम्हाला कृष्ण काय होत. हा लबाड बाबा आईकडे पाहिलं ना, आईला आवाज दिला, काय झालं आई? अरे तू जिचं दूध काढायला गेलास ते गाय आहे का? पाहिलं महाराज, कळालं कृष्णाला ही गाय नाही बैल आहे.